उचलता म्हणजे तुम्ही देशद्रोही आहात. तुम्ही कामगारांचे प्रश्न उचलताय, तुम्ही राष्ट्रद्रोही आहात. पण नरेंद्र मोदी हा राष्ट्रद्रोही नाही. देश विकला, देश विकला अंबानीला, लाडक्या उद्योगपतींना अख्खी मुंबई विकली आणि हे लोण आता नवी मुंबई, तिसरी मुंबईपर्यंत आलेलं आहे. <clears throat> आपल्याला सावध राहिलं पाहिजे. आपल्यातला लढण्याचा जो बाणा आहे तो आपल्याला संपवता कामा नये. या महाराष्ट्राचं राजकारण मराठी माणसाच्या हातातच राहिलं पाहिजे, यासाठी आपण आता एकत्र आलं पाहिजे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आले, अख्ख्या महाराष्ट्राला त्याचा आनंद झाला. पण फक्त राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येऊन चालणार नाही, त्यांच्याबरोबर सगळ्या या संघटना मराठी माणसासाठी, कष्टकऱ्यांसाठी काम करणाऱ्या एकत्र आल्या पाहिजे, तर या महाराष्ट्रावर मराठी माणसाचा अधिकार आणि हक्क राहील. अनेक प्रश्न या महाराष्ट्रामध्ये आहेत. शेतकरी कामगार पक्षाला निवडणुकीमध्ये यश मिळालं नाही, शिवसेनेला यश मोठ्या प्रमाणात मिळालं नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शरद पवारांसारखा नेता असताना यश मिळालं नाही. त्यामागची कारणं वेगळी आहेत, पण निवडणुकीमध्ये यश मिळालं नाही म्हणून खचून जाता कामा नये, तर पुढल्या लढाईसाठी आपण सज्ज राहिला पाहिजे. यालाच लढवय्या, या महाराष्ट्राचा लढवय्या बाणा आणि मराठी माणसाचा बाणा म्हणतात. खचून कसले जात आहे? निवडणुका आज येतील, उद्या परत जात, पण आपल्याला या महाराष्ट्राचं नेतृत्व आपल्या हातात घेण्यासाठी आपल्याला कंबर कसून उभं राहावं लागेल. आणि आजच्या या मेळाव्याचं, शेतकरी कामगार पक्षाच्या मेळाव्याचं महत्व हेच आहे. मी दिल्लीमध्ये 25 वर्ष आहे, आजही महाराष्ट्राचा रुबाब आहे दिल्लीमध्ये. <coughs> आजही मराठी माणूस म्हटला.